पास्ता हा वेगवेगळ्या प्रकारे बनवला जातो, परंतु आज आपण जो बनवणार आहोत तो अतिशय सोप्या पद्धतीने आणि खूप कमी साहित्यामध्ये बनवणार आहोत. तुम्हाला माहितीच आहे, पास्ता लहान मुलांना खूप आवडतो, त्यांना केव्हाही दिला तर ते आवडीने खातील. नमस्कार, स्वादिष्ट मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पास्ता कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी मी येथे पास्ता घेतलेला आहे. तर साधारण 1 ते 1.5 कप हा पास्ता आहे. गॅसवरती पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेऊया. तर या पाण्याला छानशी उकळी काढून घ्यायची आहे, कारण याच्यामध्ये आपण हा पास्ता शिजवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊ, म्हणजे जो पास्ता आहे तो शिजताना एकामेकाला चिकटणार नाही. आणि अगदी नॉर्मल असं मीठ टाकायचं आहे. आता याच्यामध्ये पास्ता टाकून घेऊ आपण व उलटणाने एकसारखा आपण हलवून घेऊया. तर हा पास्ता आपल्याला साधारण 10 मिनटं असाच शिजू द्यायचा आहे. तर याच्यावरती एक झाकण झाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला हा 10 मिनिटासाठी शिजवून घ्यायचा आहे. तर बरोबर 10 मिनिटांनी आपण चेक करून बघूया पास्ता आपला शिजलेला आहे का नाही ते. तर अशा प्रकारे चाकूने कट घालायचा आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल पास्ता शिजलेला आहे की नाही ते. तर तुम्ही बघू शकता छान असा पास्ता शिजलेला आहे. तर पास्ता आपल्याला पूर्णपणे असा एकदम शिजवून घ्यायचा नाही, 90% शिजला पाहिजे. बाकीचा जो 10% पास्ता आहे तो भाज्यांबरोबर शिजला जातो. तर आता आपण हा पास्ता अशा प्रकारची एक चाळण घ्यायची आहे आणि या चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे, म्हणजे याच्यातील पाणी नितळलं जाईल. बऱ्याचदा काय होतं की हा गरम गरम पास्ता एकावर एक असा पडल्यामुळे हा गरम असतोय आणि त्यामुळे जास्त शिजला जातो. तर तसं होऊ नये म्हणून आणि हा एकामेकाला चिकटू पण नाही म्हणून याच्यामध्ये चहूबाजूनी थंड पाणी ओतायचं आहे. आता गॅसवरती एक कढई ठेवायची आहे. कढई गरम झाली की याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी अर्धा पळी तेल आणि याच्यामध्येच अगदी थोडंसं बटर घातलेलं आहे. बटर घातल्यामुळे आपला पास्ता जो आहे तो एकदम टेस्टी होतो. तुम्हाला बटर नको असल्यास तुम्ही फक्त तेलही घालू शकता. आता तेलही गरम झालेलं आहे आणि आपलं जे बटर आहे तेही पूर्णपणे वितळलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे एक 10 ते 12 कट केलेल्या लसणाच्या पाकळ्या, आलं किसून घेतलेलं आहे थोडंसं, अर्धा इंच साधारण आलं किसूनलेलं आहे. 2-3 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, त्या टाकून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर हे थोडंसं हलवल्यानंतर याच्यामध्ये बारीक कट केलेला एक कांदा घालून घ्यायचा आहे. याच्यामध्येच कट केलेलं एक टोमॅटो पण घालून घ्यायचं आहे. तसेच एक ढोबळी मिरची कट करून घेतलेली आहे तीही टाकून घ्यायची आहे.
तुम्ही याच्यामध्ये कट केलेले गाजर, मटार पण घालू शकता. तसेच तुमच्याकडे अजून कुठल्या भाज्या असतील त्याही तुम्ही घालू शकता. तुमची मुलं जर एखादी भाजी कुठली आवडीने खात नसतील तर तुम्ही अशा प्रकारे पास्त्यामध्ये घालू शकता, म्हणजे ते पास्त्याबरोबर आवडीने खातील. आता हे सर्व व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आपल्याला, एकसारखं हलवून परतून घ्यायचं आहे. हे पटकन शिजलं जावं म्हणून याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे, म्हणजे हे पटकन शिजलं जाईल. तसं तर पास्त्यामध्ये भाज्या पूर्णपणे शिजल्याच पाहिजेत असं काहीही नसतं, परंतु थोड्याच तरी मऊसर झाल्या पाहिजेत म्हणून आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं आहे. आता याच्यावरती एक झाकण झाकून घ्यायचं आहे आणि साधारण 2 मिनिटं आपल्याला हे असं शिजू द्यायचं आहे. येथे गॅसची फ्लेम तुम्ही एकदम कमी ठेवू शकता. जवळजवळ 2 मिनिटं होत आलेली आहेत, तर आपण झाकण काढून बघूया. तर तुम्ही बघू शकता एकदम मऊसर अशा ह्या भाज्या शिजलेल्या आहेत. आता यामध्ये आपण पाव चमचा होईल इतपत हळद टाकून घ्यायची आहे. तसेच तुमच्या आवडीनुसार म्हणजेच तुम्हाला कितपत तिखट लागतं त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये लाल तिखटही टाकून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये 2 चमचे होईल इतपत टोमॅटो केचप टाकून घ्यायचं आहे व 2 चमचे रेड चिली सॉस टाकायचा आहे. पण हे दोन्हीही नसतील तुमच्याकडं तर नाही टाकलं तरीही चालेल. आपला हा पास्ता आहे तो एकदम देशी पद्धतीने असल्यामुळे याच्यात जर तुमच्याकडे रेड चिली सॉस नसेल किंवा टोमॅटो केचप नसेल किंवा पास्ता सॉस नसेल तरी नाही टाकला तरीही चालेल. हे दोन्ही माझ्याकडे होतं म्हणून मी टाकलेलं आहे, परंतु माझ्याकडं पास्ता सॉस नाही तर मी याच्यामध्ये टाकणार नाही. तर आता हे सर्व व्यवस्थित हलवून घेऊन जो आपण साईडला शिजवलेला पास्ता आहे तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि आता हे सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हलवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता खूप छान आणि मस्त असा हा पास्ता आपला तयार झालेला आहे. किती छान कलर पण आलेला आहे, तुम्ही बघू शकता. किती फास्ट रेसिपी होते तुम्ही बघितलंच आहे. आणि याच्यामध्ये सर्व भाज्या घातल्यामुळे याचा पौष्टिकपणाही वाढलेला आहे. त्यामुळे काय होईल, मम्मी ही नको भाजी, मम्मी ती नको भाजी, मला आवडत नाही ही भाजी, असे मुलांचे नखरेही सहन करावे लागणार नाहीत. तर तुम्हालाही चटपटीत आणि चमचमीत पास्त्याची रेसिपी कशी वाटली, अगदी देसी स्टाईल आहे ही. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत.